श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओव्या १७६ ते २०० ll श्री गणेशाय नमः. जैसी बहुरूपियांची रावराणी, स्त्री पुरुषभाव नाही मनी, परी लोकसंपादनी तैसीच करिती. बहुरूपी जेव्हा खेळात राजाराणी असे सोंगे घेतो त्यावेळी त्याच्या मनात स्त्री पुरुष हा भाग नसतो. तो केवळ लोकमनोरंजनासाठी त्या गोष्टी करत असतो. देखे पुढिलाचे ओझे, जरी आपुला माथा घेईजे, तरी सांगे कान दाटीजे धनुर्धरा. अर्जुना, ज्ञानवंतांनी केली तर ती कर्मे त्यांना बाधक होत नसतात. पण जर तीच कर्मे अज्ञानी लोकांनी केली तर त्यांना मात्र ती बाधक होतात. असे पहा, दुसऱ्याचे ओझे जर आपल्या डोक्यावर घेतले तर आपलीच मान अवघडते, खरे का नाही? तैसी शुभाशुभकर्मे जिये निपजती प्रकृतिधर्म, तिये मूर्ख मतिभ्रमे मी कर्ता म्हणे. त्याप्रमाणे वास्तविक जी कर्मे प्रकृतीच्या गुणधर्मानुसार घडतात ती कर्मे मी केली, मी केली असे अज्ञानी म्हणत असतो. ऐसा अहंकाराधिरूढ एके देशी मूढ, तया हा परमार्थ गूढ प्रगटावा ना. अशा प्रकारे जो उगाच देह अहंकाराने मी कर्ता हे कर्तेपण मिरवतो असा मूढास, अज्ञानी माणसास गूढ तत्त्वज्ञान कधीही सांगू नये. हे असो प्रस्तुत सांगिजेल तुज हित, ते अर्जुना देऊनी चित्त अवधारी पा. असो, अर्जुना, आता मी तुला हितासाठी ज्या काही चार गोष्टी सांगतो त्या तू नीट लक्ष देऊन अन चित्त देऊन ऐक. जे तत्त्वज्ञानियांच्या ठायी, तो प्रकृती भाव नाही, जेथ कर्म जात पाही निपजत असे. प्रथम एक गोष्ट नीट ध्यानात घे. सर्व कर्मे ही प्रकृतीच्या गुणांमुळे उत्पन्न होत असतात. त्यामुळे ती करणारा मी, कोणीतरी विशेष किंवा अहंकर्ता असा देहाभिमान खऱ्या तत्त्वज्ञानी व्यक्तीस नसतो. ते देहाभिमानु सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी, साक्षीभूत होऊनी वर्तती देही. असे ज्ञानी देहाचा अभिमान सोडून गुण अन गुणांपासून उत्पन्न होणारी कर्मे साक्षीभावाने आचरत असतात. म्हणूनि शरीरी जरी होती, तरी कर्मबंधा ना तळती, जैसा का भूतचेष्टा गभस्ती घेपवेना.
ज्याप्रमाणे सूर्याच्या प्रकाशात प्राणिमात्रांचे अनेक व्यवहार, कर्मे होत असली तर सूर्य हा काही त्या जगाच्या कर्मांनी लिप्त होत नाही, त्याचप्रमाणे ज्ञानी देहधारी असले, त्यांची कर्मे देहेंद्रियांमार्फत घडत असली तरी ते त्या कर्मांनी कधी बांधले जात नाहीत. एथ कर्मी तोची लिंपे जो गुणसंभ्रमे घेपे प्रकृतीचेनि आटोपे वर्ततु असे. इथे जो प्रकृतीच्या अधीन होऊन गुणांच्या तावडीत सापडतो तोच कर्माने लिप्त होतो. इंद्रिये गुणाधारे रहाटती निज व्यापारे ते परकर्म बलात्कारे आपादी जो. खरं म्हणजे इंद्रिये गुणाधीन होऊन ती कर्मे करीत असतात. ती इंद्रिये कर्म मीच करतोय असा वृथा अहंकार अज्ञानी व्यक्ती आपल्या अंगावर घेतो. तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरोनी मज अर्पावी परी चित्तवृत्ती विनयासावी आत्मरूपी. म्हणून हे पार्था, माझे तुला हेच हिताचे सांगणे आहे की तुझ्या विहित कर्माचे आचरण कर, पण ते करताना तुझ्या चित्तवृत्ती मात्र आत्मस्वरूपाच्या ठायी जोडून ठेव. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था ऐसा अभिमान झणे चित्ता रिघो देसी. हे कर्म मी करतोय, अमक्या तमक्या फळाची आशा धरून हे माझे कर्माचरण आहे असा खोटा अहंकार, अभिमान तू तुझ्या मनात आणू नकोस. तुवा शरीरपरा नोहावे कामना जात सांडावे मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. तू देहाधीन न होता साक्षीत्वाने वेगळा राहा. तू तुझ्या सर्व इच्छा टाकून दे, सोड आणि मग खुशाल यथावकाश सर्व भोग भोगून घे. आता कोदंड होऊनी हाती आरूढ पा इये रथी देई आलिंगन वीरवृत्ती समाधाने. आता विलंब न करता जागा हो, हातात धनुष्यबाण घे, तुझ्यातली क्षात्रवृत्ती, वीरता जागी कर अन या रथावर आरूढ हो. जगी कीर्ती रूढवी स्वधर्माचा मानु वाढवी इया भारापासुनी सोडवी मेदिनी हे. अर्जुना, आता तू काय करणे अपेक्षित आहे ते ऐक. तू हाती शस्त्र घे, रथारूढ हो, स्वधर्माचे आचरण कर. या धर्मयुद्धात दुर्योधनासारख्या पापी, दुष्टांचा नाश कर आणि या भूमीचा भार कमी कर. आता पार्था निशंकु होई या संग्रामा चित्त देई येथ हे वांचुनी काही बोलो नये.
आता इथे केवळ एकाग्रचित्ताने हे समोरचे युद्ध करणे याशिवाय अन्य काहीही बोलू नकोस, दुसरे काहीही करू नकोस. हे अनुपरोध मत माझे, जीही परमादरे स्वीकारिजे, श्रद्धापूर्वक अनुष्ठिजे धनुर्धरा. अर्जुना, माझा हा कर्म करण्याचा आदेश जे मानतात, त्यानुसार जे आदरणीय भावाने त्या आज्ञेचे पालन करतात, कृती करतात. तेही सकळ कर्मे वर्ततु जाणपा कर्मरहितु, म्हणोनी हे कर्म निश्चितु करणीय गा. ते जरी सर्व कर्मे करीत असले तरी ते पूर्णतः कर्मबंधरहित असतात हे लक्षात घे अन तू सुद्धा स्वधर्माचरणास तयार हो. ना तरी प्रकृती मंतु होऊनी इंद्रिया लळा देऊनी, जे हे माझे मत अव्हेरुणी वोसंडिती. जे देशपाशात अडकलेले असतात, जे फक्त इंद्रियांचेच लाड पुरवीत असतात, जे माझ्या कर्माचरणाच्या आज्ञेचे पालन करीत नाहीत, जे माझ्या सांगण्याकडे दुर्लक्ष करतात. जे सामान्यत्व लेखिती अवज्ञा करुणी देखिती, का हा अर्थवादू म्हणती वाचाळपणे. ज्यांना माझे सांगणे हे सामान्य वाटते, जे त्या उपदेशाचा उपहास करतात, त्याची थट्टा करतात, ती व्याजस्तुती आहे असे म्हणावे. ते मोह मदिरा भुलले विषय विखे घारले, अज्ञान पंकी बुडाले निभ्रांत मानी. अशी व्यक्ती म्हणजे मोहरूपी मद्य प्राशन केलेली, विषयाच्या विषाने बाधित झालेली किंवा अज्ञानाच्या चिखलात खोलवर रुतलेली आहे असे तू समज. देखे शवाच्या हाती दिधले जैसे का रत्न वाया गेले, ना तरी जात्यंधा पाहले प्रमाण नोहे. प्रेताच्या हातात दिलेले रत्न किंवा जन्मांध व्यक्तीला जास्त प्रकाशाचा काही उपयोग होत नाही. का चंद्राचा उदयो जैसा उपयोगा न वचे वायसा, मूर्खा विवेकू हा तैसा रुचेल ना. किंवा जसा चंद्रप्रकाशाचा उपयोग हा कावळ्याचा तो काय, त्याप्रमाणे जे मूढ आहेत त्यांना माझा हा विचार, सल्ला, बोध, उपदेश हा जराही पटत नाही. तैसे जे पार्था जे विमुख या परमार्था, तयासी संभाषणही सर्वथा करावे ना.
असे मूढ हे तो सल्ला मानत नाहीतच, उलट त्याची निंदालस्ती करतात, उपहास करतात. म्हणोनी ते न मानिती आणि निंदाही करू लागती. सांगे पतंगु काय साहती प्रकाशाते. ज्याप्रमाणे पतंगाने दिव्याचा, ज्वालेचा तिरस्कार करावा, तसे हे मूढ त्या उपदेशाची निंदा करतात. जय जय राम कृष्ण हरी.